नमस्कार मैत्रिणींनो, आपले स्वागत आहे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला एकादशी स्पेशल उपवासाचे वडे कसे बनवणार आहे ते सांगणार आहे. कोणत्याही गोष्टीची आधी तयारी करून न ठेवता अगदी पाच मिनिटात तयार होणारे हे उपवासाचे कुरकुरीत असे हे वडे नक्की बनवून बघा. वेगळ्याच पद्धतीने आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण त्यासाठी एक वाटी भगर घेतली आहे, अर्धी वाटी साबुदाणे घेतले, एक कढई घेतली आहे, गरम होण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये जे बी आपण अर्धी वाटी साबुदाणे घेतले त्याला आता व्यवस्थित भाजून घेऊया. भाजून जर घेतले तर त्यातलं मॉइश्चरायझर कमी होतं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकन दळल्या जातात. त्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. भाजून झाल्यानंतर थंड करून घ्या. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्या. दळून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण ही एक वाटी भगर टाकून घेऊया आणि तिला पण दळून घेऊया. दळताना आपल्याला जास्त बारीक दळायचं नाही, रवाळ ठेवा थोडं. रवा कसा असतो आपला त्या पद्धतीने असं रवाळ मिश्रण ठेवा. जितकं रवाळ राहील तितके तुमचे वडे कुरकुरीत असे होतील. या पद्धतीने ठेवा मिश्रण. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हिरव्या मिरच्या घालूया व याचं वाटण करून घेऊया. एका कढईमध्ये तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण जे बी वाटण करून घेतलं आहे हिरव्या मिरचीचं ते वाटण घालून घेऊया. त्याला व्यवस्थित तेलामध्ये मिरचीला परतून घेऊया. परतल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर ही आवर्जून घाला त्याच्यामध्ये. कोथिंबीरीला तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. परतल्यानंतर ज्या वाटीने आपण भगर मोजली होती त्याच वाटीने दोन ते दीड वाटी इतकं पाणी टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया व पाण्याला व्यवस्थित उकळी आणून घेऊया. उकळी आल्यानंतर जे बी आपण मिश्रण व्यवस्थित दळून घेतलंय ते सर्व मिश्रण यामध्ये टाकून घेऊया. मिश्रण टाकताना गॅस कमी ठेवा आणि एका हाताने चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करत राहा, म्हणजे तुमचं मिश्रण पटपट मिक्स होईल. या पद्धतीने मिक्स करून घ्या. पाच ते सात मिनटं ह्या मिश्रणाला व्यवस्थित परतून घ्या. या पद्धतीने तुम्ही ह्या एकादशीला साबुदाणा भगरवडे तर नक्की बनवून बघा. झटपट होणारे हे साबुदाणा भगरवडे कमी साहित्याचा वापर करून कमी वेळेत केलेले हे भगरीचे साबुदाणा वडे खायला खूपच चविष्ट असे लागतात. आपण सर्व मिश्रण काढून घेऊया, त्याला थंड करून घेऊया. एकीकडे आपण मध्य आकाराचे तीन बटाटे उकडून साल काढून घेतले, त्याला किसणीच्या साहाय्याने किसून घेऊया. किसून झाल्यानंतर अर्धी वाटी इतका शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घेतलाय. शेंगदाणे घेताना भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घाला, कच्च्या शेंगदाण्याचा नका घालू. हाताच्या साहाय्याने आपल्या मिश्रणाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे आपलं मिश्रण पटकन मिक्स होईल, एकजीव होईल.
वडे बनवण्यासाठी आपलं मिश्रण तयार झालं आहे. एकीकडे आपण आता तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेलाला व्यवस्थित गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर आपण जे बी वडे बनवण्यासाठी मिश्रण तयार केलं आहे आता त्याचे आपण वडे या पद्धतीने गोल आकारामध्ये करून घेऊया. या पद्धतीने करा किंवा लाटून कट करून जरी घेतले तुमच्या आवडीच्या आकारानुसार तरीही चालेल. आपले सर्व वडे बनून झाले. एकीकडे तेल पण व्यवस्थित गरम झाले. आता गरम तेलामध्ये तळण्यासाठी टाकूया. तेलावरचे बुडबुडे जोपर्यंत कमी होती नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये झाऱ्या घालू नका. कमी झाल्यानंतर घाला, म्हणजे वडे पण आपले व्यवस्थित तळले जातात. आणि गॅस हा जास्त फुल ठेवू नका, नाहीतर तुमचे वडे हे मधून तळल्या जाणार नाही. लो टू मीडियम गॅसवर व्यवस्थित वड्यांना तळून घ्या. वडे तळल्यानंतर आता आपण त्यांना काढून घेऊया. हे बघा, आपल्या वड्यांचा कलर तर तुम्ही बघू शकता किती छान आला आहे. क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे वडे सर्व तळून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण भाजलेले शेंगदाणे घालूया, हिरव्या मिरच्या घालूया, भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे तिला घालून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया व याचं वाटण करून घेऊया. एकीकडे पॅन गरम होण्यासाठी ठेवला होता, त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. गरम झाल्यानंतर आता आपण थोडीशी तेलामध्ये कोथिंबीर घालूया. कोथिंबीर ही आवर्जून घाला, म्हणजे तुमच्या चटणीवर छान तडका येतो. जे बी वाटण करून घेतलंय ते सर्व वाटण घालून घेऊया. त्याच भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकूया आणि ते पाणी या चटणीमध्ये टाकून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. ही चटणी आपल्याला थोडी घट्टसरच बनवायची आहे, त्याच्यामुळे पाण्याचा वापर थोडा कमीच करा. चवीनुसार मीठ टाकूया, साखर टाकूया आणि चटणीला व्यवस्थित उकळी आणून घेऊया. हे बघा, स्वादिष्ट अशी आपली चटणी तयार झाली आहे. तुम्ही याच्यामध्ये दही पण घालू शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा लिंबू पण पिळलं तरीही चालेल. गरमागरम स्वादिष्ट अशी आपली उपवासाची चटणी तयार झाली आहे. एकीकडे आपण आता वडे पण तळून घेतले. आपले सर्व वडे तळून झाले. एका प्लेटमध्ये चटणी वडे काढून घेतले. कोणत्याही गोष्टीची तयारी न करता आपण हा पदार्थ बनवू शकतो. झटपट होणारे वडे आणि चटणी बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने साबुदाणा भगरवडे तर नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.